नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, study helper coaching classes Aheri इथे तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे की आपण क्लास सेवन आणि क्लास एट या सगळ्यांना उपयोगी पडेल या दृष्टीने शिष्यवृत्ती परीक्षेचे मार्गदर्शनाला सुरुवात केलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मॅथेमॅटिक्स सब्जेक्टचा जो पेरीमीटर चॅप्टर आहे तो आपण एक्सप्लेन करायला सुरुवात केलेली होती. त्या ठिकाणी काही फॉर्म्युले आणि त्याच्याशी रिलेटेड जे बेसिक प्रॉब्लेम्स आहे मी ऑलरेडी काय केलेलं आहे, एक्सप्लेन केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आज आपण काय करत आहोत, तो जो पेरीमीटर चॅप्टर घेतलेला आहे त्याचा काय करत आहोत या ठिकाणी, तर पुढचा पार्ट तुमच्यासमोर आणत आहोत. तर बघा, ज्या कोणत्या विद्यार्थी मित्रांनी जर पहिला पार्ट बघितलेला नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला पहिला पार्ट बघणं आवश्यक आहे आणि त्यानंतर काय करा तुम्ही या ठिकाणी हा नेक्स्ट पार्ट बघा, कारण पहिल्या पार्टमध्ये तुम्हाला काय केलेलं आहे त्या ठिकाणी, तर पेरीमीटर हा जो चॅप्टर आहे याचं तुम्हाला त्या ठिकाणी बेसिक आणि त्याच्यानंतर त्या चॅप्टरशी रिलेटेड जे इम्पॉर्टंट फॉर्म्युले आहेत ते काय केले गेलेले आहे या ठिकाणी प्रोव्हाइड केले गेलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, मागच्या सिरीजमध्ये आपण काय केलेलं आहे तर त्या ठिकाणी पाच क्वेश्चन ऑलरेडी कंप्लीट केलेलं आहे. आता मी क्वेश्चन नंबर सिक्स रीड करते, तर सगळ्यांनी काय करायचं या ठिकाणी लक्ष द्यायचं. क्वेश्चन काय म्हणत आहे या ठिकाणी, the radius of circular garden is twenty one metre, find the cost of three layered fencing for the garden at the rate of rupees sixty per metre. बघा तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला करायचं काय या ठिकाणी, तर काय म्हटलेलं आहे, the radius of circular garden is twenty one metre हे आपल्याला गिवन आहे. म्हणजे काय दिलेलं आहे या ठिकाणी बघा, तर एक सर्क्युलर ग्राउंड दिलेला आहे आणि त्या सर्क्युलर ग्राउंडची जी रेडियस दिलेली आहे बघा, ही रेडियसची व्हॅल्यू किती दिलेली आहे आपल्याला या ठिकाणी ट्वेंटी वन मीटर. आणि आपल्याला काय म्हटलेलं आहे या ठिकाणी, तर find the cost of three layered fencing for the garden at the rate of rupees sixty per metre. म्हणजे बघा, या प्रकारचा प्रश्न सॉल्व करत असताना आपल्याला काय करावं लागते त्या ठिकाणी, तर सगळ्यात पहिल्यांदा circumference of circle find out करावं लागेल. तर बघा हा जो सर्कल आहे हा काय होईल या ठिकाणी, तर हा त्याचा काय होईल या ठिकाणी सर्कम्फरन्स. आपल्याला काय करायचं आहे बघा, हे दिलेलं जे सर्क्युलर गार्डन आहे याला काय करायचं आहे, थ्री लेअर्ड फेन्सिंग करायचे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, फेन्सिंग करायचं आहे म्हणजे काय करायचं असेल त्या ठिकाणी, तर एखादी वायरचं वगैरे काय करायचं आहे, कंपाऊंड करायचं आहे. मग आपण या कंडिशनमध्ये काय करू बघा, तर थ्री लेअर फेन्सिंग आहे म्हणजे फर्स्ट लेअर, सेकंड लेअर आणि आपल्याला काय करायची अशी थर्ड लेअर, म्हणजे तीन लेअर काय करायचे आपल्याला फेन्सिंग करायचे आहे. मग या कंडिशनमध्ये काय करावं लागेल, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला circumference of circle find out करावा लागतो. मग सर्कम्फरन्स ऑफ सर्कलचा फॉर्म्युला काय आहे, तर circumference of circle is equal to काय असतो त्या ठिकाणी टू पाय आर. या ठिकाणी बघा आपण काय करू, आपल्याला रेडियसची व्हॅल्यू माहित आहे, ती किती दिलेली होती या ठिकाणी ट्वेंटी वन मीटर. ती व्हॅल्यू आपण काय करू या गिवन फॉर्म्युल्यामध्ये पुटअप करू, म्हणजे काय होईल टू इंटू, बघा या ठिकाणी पाय आलेला आहे तर पायची व्हॅल्यू मी सांगितलेली होती, ती काय करायची आपल्याला twenty two by seven, otherwise काय कन्सिडर करायची या ठिकाणी तर थ्री पॉईंट फोर्टी. पण बघा मी या ठिकाणी इझी जावं याकरिता काय करते ट्वेंटी टू बाय सेवन he value use करते. म्हणजे पायच्या ऐवजी आपण काय पुटअप करू तर ट्वेंटी टू बाय सेवन आणि आरची व्हॅल्यू किती दिलेली होती आपल्याला तर ट्वेंटी वन. आता आपण कॅल्क्युलेशन करू बघा, तर सेवन वन जा सेवन, सेवन थ्री जा काय होतं या ठिकाणी ट्वेंटी वन. आता ज्या वेळेला टू इंटू ट्वेंटी टू करू तर हा होतो फोर्टी फोर आणि मल्टिप्लाय बाय काय करावं लागेल थ्री, ज्या वेळेला आपण काय करतो, फोर्टी फोर आणि थ्री या दोघांचं मल्टिप्लिकेशन करतो तर आपल्याला आन्सर किती मिळते या ठिकाणी वन थर्टी टू. हे काय झालं बघा, सर्कम्फरन्स ऑफ सर्कल झालं. पण आपल्याला काय करायचं आहे, थ्री लेअर्ड फेन्सिंग करायचे. तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला काय करावं लागते, हे जे सर्कम्फरन्स ऑफ सर्कल असतं याला कशाने मल्टिप्लाय करू आपण त्या ठिकाणी थ्रीने मल्टिप्लाय करू. म्हणजे काय होईल बघा की one thirty two multiply by काय करायचं या ठिकाणी थ्री, म्हणजे थ्री टूचा सिक्स, थ्री थ्रीचा नाईन आणि थ्री वनचा काय होतं आहे, सॉरी थ्री थ्रीचा काय होईल या ठिकाणी नाईन आणि थ्री वनचा थ्री. आता काय होईल बघा की आपण ज्या वेळेला याचं कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला काय मिळालेली आहे व्हॅल्यू, तर थ्री नाईन्टी सिक्स. आता आपल्याला करायचं काय बघा, तर त्या ठिकाणी जी फेन्सिंग करायची आहे तर आपल्याला त्याचा पर्टिक्युलर काय करायचं आहे, कॉस्ट फाइंड आउट करायचं आहे. तर वन मीटर फेन्सिंगची कॉस्ट ही किती दिलेली आहे आपल्याला, सिक्स्टी पर मीटर दिलेलं आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, थ्री नाईन्टी सिक्सला कशाने मल्टिप्लाय करावं लागेल या ठिकाणी, सिक्स्टीने मल्टिप्लाय करावं लागेल. म्हणजे आपल्याला काय होईल या ठिकाणी या क्वेश्चनचं फायनल आन्सर मिळेल. मग आपण काय करू या ठिकाणी, तर थ्री नाईन्टी सिक्स याला कशाने मल्टिप्लाय करू या ठिकाणी सिक्स्टीने. म्हणजे ज्या वेळेला आपण बघा कॅल्क्युलेशन करतो तर काय होईल या ठिकाणी zero multiply by six zero, परत zero multiply by zero, zero multiply by nine zero, zero multiply by three काय होईल झिरो. आता आपण क्रॉस करू, काय होईल या ठिकाणी सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स, इथे काय आलं या ठिकाणी थ्री, म्हणजे सिक्स नाईनचा काय होईल fifty four, fifty four plus three किती होईल फिफ्टी सेवन. परत आपण कॅरी घेऊ बघा, सिक्स थ्रीचा किती होईल या ठिकाणी एटीन, एटीन प्लस फाईव्ह किती होईल या ठिकाणी ट्वेंटी थ्री. आता याचं जर आपण ॲडिशन केलं तर ॲडिशन किती आलं zero six seven three two. बघा म्हणजे काय होतं twenty three thousand seven hundred sixty. मग हे आपल्या ऑप्शनमध्ये दिलेलं आहे का, तर हो, ऑप्शन क्रमांक फर्स्ट हे काय होईल या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होईल. बघ विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला समजलेला असेल. या प्रश्नाला सॉल्व्ह करत असताना काय करायचं, जर रेडियस दिलेली असेल तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, सरकम्फरन्स काढायचा. आणि या ठिकाणी बघा इथे थ्री लेअर दिलेला आहे, कधी कधी तुम्हाला लेअरिंग काय करू शकते या ठिकाणी चेंजेस करून दिलेले असेल तर पहिल्यांदा सरकम्फरन्स काढायचं आणि जितकी लेअरिंग करायची आहे त्याच्याने काय करायचं मल्टिप्लाय करायचं. आणि एकदाचं मल्टिप्लिकेशन झालं की दिलेली कॉस्टनी जर आपण काय केलं या ठिकाणी मल्टिप्लिकेशन कंप्लीट केलं तर आपण काय करतो त्या ठिकाणी फायनल आन्सरपर्यंत पोहोचतो. तर विद्यार्थी मित्रांनो बघा आपण आता काय करू या ठिकाणी क्वेश्चन नंबर सेवनकडे जाऊया. मी आता तुम्हाला काय करते त्या ठिकाणी क्वेश्चन नंबर सेवन एक्सप्लेन करून सांगते. तर बघा या ठिकाणी क्वेश्चन नंबर सेवन काय म्हणत आहे, the diameter of the wheel of a minibus is zero point seven metre, find the distance covered by the wheel in five thousand rotations. बघा आपल्याला काय दिलेलं आहे या ठिकाणी, तर डायमीटर ऑफ मिनी बस म्हणजे diameter of wheel of the minibus दिलेला आहे, ते किती दिलेलं आहे आपल्याला झे झिरो पॉईंट सेवन मीटर. आपल्याला काय करायचं आहे बघा की हा क्वेश्चन सॉल्व्ह करत असताना सगळ्यात पहिल्यांदा काय करावं लागेल की या प्रकारचे सिच्युएशन सॉल्व्ह करत असताना आपण काय करू या ठिकाणी सर्कम्फरन्स फाइंड आउट करू. तर बघा मी तुम्हाला काय केलं होतं की सर्कम्फरन्सचे दोन फॉर्म्युले प्रोव्हाइड केले होते. एक फॉर्म्युला होता या ठिकाणी टू पाय आर आणि दुसरा फॉर्म्युला किती दिलेला होता या ठिकाणी तर पाय डी. बघा हा जो पर्टिक्युलर क्वेश्चन आहे ना तर या क्वेश्चनमध्ये आपल्याला काय दिलेलं आहे तर डायमीटरची व्हॅल्यू दिलेली आहे. मग या कंडिशनमध्ये काय करू बघा की हा क्वेश्चन सॉल्व्ह करत असताना आपण सर्कम्फरन्सचा जो फॉर्म्युला आहे हा फर्स्ट फॉर्म्युला न यूज करता आपण काय करू सेकंड फॉर्म्युला यूज करू. म्हणजे काय होईल या ठिकाणी की circumference of circle is equal to direct काय घ्यायचं या ठिकाणी पाय डी.
पायची व्हॅल्यू किती कन्सिडर करायची म्हटलं होतं की कॅल्क्युलेशन इझी व्हावं याकरिता ती व्हॅल्यू काय करा त्या ठिकाणी twenty two by seven consider करा. म्हणजे इथे काय होईल ट्वेंटी टू बाय सेवन आणि डीची व्हॅल्यू किती दिलेली आहे आपल्याला या ठिकाणी झिरो पॉईंट सेवन. आता आपण कॅल्क्युलेशन करू की सेवन आणि झिरो पॉईंट सेवन याचं जर आपण काय केलं त्या ठिकाणी डिव्हिजन केलं तर इथे किती मिळतं आपल्याला झिरो पॉईंट वन. म्हणजे ट्वेंटी टूला जर आपण झिरो पॉईंट वननी काय केलं मल्टिप्लाय केलं तर आपला आन्सर किती येते या ठिकाणी टू पॉईंट टू. हे काय मिळालेलं आहे आपल्याला तर सर्कमफरन्स ऑफ सर्कल मिळालेलं आहे. परंतु आपल्याला करायचं काय बघा तर find the distance covered by the wheel in five thousand rotation. म्हणजे आपल्याला काय करायचे ही कंडिशन ज्या वेळेला फाइंड आउट करायची असते तर या कंडिशनमध्ये काय करायचं त्या ठिकाणी आलेला जो सर्कमफरन्स असतो बघा त्याला काय करायचं त्या ठिकाणी गिवन रोटेशन्सनी मल्टिप्लाय करायचं. म्हणजे काय होईल या ठिकाणी तर आपल्याला पुढे काय करावं लागेल टू पॉईंट टूला कशाने मल्टिप्लाय करावं लागेल या ठिकाणी तर फाईव्ह थाउजंडनी मल्टिप्लाय करावं लागेल. काय करू बघा पहिल्यांदा तर पॉईंट रिमूव्ह करू. म्हणजे आपण काय करायचं फाईव्ह थाउजंड मल्टिप्लाय बाय काय करू या ठिकाणी ट्वेंटी टू. काय होतं या ठिकाणी हे थ्री झिरो आलेलं आहे म्हणजे याला जसंच्या तसं लिहून घेऊया. टू इंटू फाईव्ह टेन परत वन कॅरीमध्ये येईल two into five ten plus one किती होईल या ठिकाणी इलेवन. म्हणजे हे तुमचं मल्टिप्लिकेशन आलेलं आहे. पण गिवन जो क्वेश्चन होता बघा इथे डेसिमल पॉईंट काय होता म्हणजे मागून एका संख्येनंतर होता म्हणजे आलेल्या आन्सराला काय करू आपण मागून एका संख्येनंतर पॉईंट देऊ. म्हणजे आपलं मल्टिप्लिकेशन किती आलेलं आहे या ठिकाणी तर इलेवन थाउजंड इतकं मल्टिप्लिकेशन आलेलं आहे. परंतु बघा इलेवन थाउजंड हे आपल्या ऑप्शनमध्ये दिलेलं नाही. आपला जो ऑप्शन आहे बघा तिथे दिलेले ऑप्शन हे कशामध्ये दिलेले आहे या ठिकाणी तर किलोमीटरमध्ये दिलेले आहे. आणि आपल्याला माहित आहे की वन किलोमीटर म्हणजे काय होतं त्या ठिकाणी थाउजंड मीटर होईल. या कंडिशनमध्ये काय करावं लागेल तर आपलं जे आन्सर आलेलं आहे त्या आन्सरला आपल्याला कशाने डिवाइड करावं लागेल त्या ठिकाणी थाउजंडनी डिवाइड करावं लागेल. म्हणजे या ठिकाणी हे काय होतील त्या ठिकाणी न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरमधले थ्री थ्री झिरो काय होतील त्या ठिकाणी कॅन्सल होईल आणि आन्सर किती येईल या ठिकाणी इलेवन किलोमीटर. म्हणजे बघा या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर ऑप्शन क्रमांक फोर किती असेल त्या ठिकाणी इलेवन किलोमीटर. तर बघा हा प्रश्न तुम्हाला समजलेला असेल तर आपण काय करूया या ठिकाणी आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. तर काय म्हटलेलं आहे बघा मी क्वेश्चन व्यवस्थित रीड करते कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे क्वेश्चन व्यवस्थित रीड करणे. जोपर्यंत आपल्याला क्वेश्चन समजणार नाही तोपर्यंत आपण काय करू शकणार नाही व्यवस्थित आन्सर फाइंड आउट करू शकणार नाही. काय म्हटलेलं आहे the square of side twelve centimetre is cut on the diagonal, find the perimeter of one triangle so formed. आता सगळ्यात पहिल्यांदा बघा आपल्याला एक जॉमेट्रिकल फिगर ड्रॉ करावी लागेल. ती काय दिलेली या ठिकाणी स्क्वेअर. बघा स्क्वेअरची प्रॉपर्टी काय असते ती स्क्वेअरच्या ऑल साइड्स कशा असतात या ठिकाणी इक्वल. या ठिकाणी the square of side म्हणजे ही जी स्क्वेअर आहे याची साईड जी दिलेली आहे ती किती दिलेली आहे आपल्याला ट्वेल्व सेंटीमीटर दिलेली आहे. आता हा स्क्वेअर असल्यामुळे ऑल साईड इक्वल येते म्हणजे या ठिकाणी बघा फोर साईड्सची जी व्हॅल्यू असेल ती किती असेल या ठिकाणी ट्वेल्व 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 या फॉर्ममध्ये आपण काय करू कन्सिडर करू. कंडिशन काय म्हणते या ठिकाणी बघा हा जो स्क्वेअर आहे याला कट करायचा आहे. कुठून कट करायचं आहे त्या ठिकाणी डायगोनलमधून. म्हणजे ज्या वेळेला आपण काय करू या स्क्वेअरला या ठिकाणी डायगोनल फॉर्ममध्ये कट करू तर काय होईल बघा दोन ट्रायंगल फॉर्म होईल. आणि त्यांनी काय विचारलंय find the perimeter of one triangle so form. या ठिकाणी काय होतंय की ज्या वेळेला जो गिवन स्क्वेअर आहे त्याला आपण डायगोनली कट करतो तर त्या ठिकाणी दोन ट्रँगल फॉर्म होतात. तर जो वन ट्रँगल आहे त्याचा काय करायचं आहे? पेरीमीटर फाइंड आउट करायचं आहे. बघा काय करू, हा जो एक ट्रँगल आहे याला आपण सेपरेट करून घेऊ. आता आपल्याला हे सुद्धा माहिती आहे बघा की जर गिवन फिगर ही स्क्वेअर असेल तर ईच अँगल हा कितीचा असतो या ठिकाणी? नाईन्टी डिग्रीचा असतो. म्हणजे ज्या वेळेला काय करतो आपण हाफ ट्रँगल कट करून घेतो, म्हणजे या ठिकाणी दोन ट्रँगल झालेले आहे, तर ज्या वेळेला आपण काय करतो वन ट्रँगल कन्सिडर करतो तर हा ट्रँगल कोणता आहे या ठिकाणी? राईट अँगल ट्रँगल असतो. म्हणजे या ठिकाणी बघा काय होईल, ही व्हॅल्यू ट्वेल्व दिलेली आहे, ही व्हॅल्यू ट्वेल्व दिलेली आहे. जर याला आपण नेमिंग केलं तर आपण काय करू, याला ए, याला बी आणि याला काय कन्सिडर करू या ठिकाणी सी. आता काय होते बघा, आपल्याला ज्या वेळेला perimeter of triangle find out करायचं आहे तर आपण काय करतो त्या ठिकाणी sum of all sides of a triangle करतो. आपल्याला काय होतं या ठिकाणी की ए बी आणि बी सीची व्हॅल्यू तर ऑलरेडी माहीत आहे, परंतु आपल्याला ए सीची व्हॅल्यू दिलेली आहे का नाही. मग हा जो गिवन ट्रँगल आहे बघा हा राईट अँगल ट्रँगल आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की पर्टिक्युलर जो पायथागोरस थेरम आहे तो काय करायचा आहे या ठिकाणी यूज करायचा आहे. की बघा या ठिकाणी काय होते की जर अँगल हा कितीचा असेल या ठिकाणी नाईन्टी डिग्रीचा असेल तर त्याची जी अपोजिट साईड असते याला काय कन्सिडर करतो आपण या ठिकाणी हायपोटेनियस कन्सिडर करतो. आता पायथागोरसचा रूल काय म्हणतो बघा की hypotenuse square is equal to काय होत असते त्या ठिकाणी तर बेस स्क्वेअर प्लस काय होते या ठिकाणी तर हाईट स्क्वेअर. हां, तर बघा या ठिकाणी की हा जो असेल ए बी याला काय कन्सिडर करू आपण या ठिकाणी हाईट कन्सिडर करू आणि ही जी बी सी असेल बघा याला काय करू या ठिकाणी बेस कन्सिडर करू. आता बघा बेसची व्हॅल्यू किती दिलेली आहे आपल्याला ट्वेल्व, म्हणजे आपल्याला ट्वेल्वचा स्क्वेअर करावा लागेल आणि हाईटची व्हॅल्यू किती दिलेली आहे ट्वेल्व, म्हणजे ट्वेल्वचा आपण स्क्वेअर कर. आता ट्वेल्वचा स्क्वेअर किती होईल या ठिकाणी वन फोर्टी फोर आणि परत ट्वेल्वचा स्क्वेअर किती होईल one forty four, one forty four plus one forty four हा किती होईल या ठिकाणी टू एटी एट. आता या ठिकाणी बघा आपल्याला काय करायचं आहे तर हायपोटेनियसची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे, परंतु या ठिकाणी हायपोटेनियस स्क्वेअर आहे म्हणजे आपल्याला काय करावं लागेल बघा taking square root on both the side, कारण जोपर्यंत आपण काय करणार नाही त्या ठिकाणी स्क्वेअर रूट घेणार नाही तोपर्यंत त्या ठिकाणी स्क्वेअर कॅन्सल होणार नाही. मग आपण काय करू बघा या ठिकाणी तर taking square root on both the side काय होईल under root hypotenuse square is equal to under root two eighty eight. आता या ठिकाणी स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट कॅन्सल होईल, इथे काय येईल या ठिकाणी हायपोटेनियस is equal to बघा under root two eighty eight याची डायरेक्ट व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करता येत नाही, मग याला काय करायचं बघा त्या ठिकाणी स्प्लिट करायचं, म्हणजे काय होईल टू एटी एट म्हणजेच काय लिहिता येईल आपल्याला तर two multiply by one forty four. मग काय होईल या ठिकाणी की टूचा तर स्क्वेअर रूट फाइंड आउट होणार नाही पण वन फोर्टी फोरचा स्क्वेअर रूट फाइंड आउट होतो, वन फोर्टी फोरचा स्क्वेअर रूट किती असतो त्या ठिकाणी ट्वेल्व, तर ट्वेल्व अंडर रूट काय कन्सिडर करू टू, ही कशाची व्हॅल्यू मिळाली आपल्याला हायपोटेनियसची व्हॅल्यू मिळाली. आता काय करायचं आहे बघा या ठिकाणी की sum of all sides of a triangle केलं की पेरीमीटर ऑफ काय मिळेल आपल्याला ट्रँगल मिळेल. या ठिकाणी ही हायपोटेनियसची व्हॅल्यू किती आलेली आहे तर ट्वेल्व अंडर रूट टू.
आता काय करू आपण, हे जे गिवन थ्री साईड्स आहे याची ॲडिशन करू. म्हणजे काय होईल या ठिकाणी twelve plus twelve plus twelve under root two. बघा या ठिकाणी मी कॅल्क्युलेशन कसं करताय, तर ट्वेल्व प्लस ट्वेल्व हा किती होतो ट्वेंटी फोर. बघा हा जो ट्वेल्व अंडर रूट टू आहे याच्यामध्ये डायरेक्टली ॲड होणार नाही, कारण या ठिकाणी हे सिंग्युलर फॉर्ममध्ये आणि हे इथे काय दिलेलं आहे ऑलरेडी सर्ड्स फॉर्ममध्ये दिलेलं आहे. मग काय होईल twelve plus twelve twenty four plus हा ट्वेल्व अंडर रूट टू. आता बघा हे ऑप्शनमध्ये दिलेलं आहे का नाही, तर हे ऑप्शनमध्ये दिलेलं नाही. मग आपल्याला काय करावं लागेल बघा ट्वेंटी फोर आणि ट्वेल्व हे काय आहे या ठिकाणी सेम मल्टिपलमध्ये येतात ट्वेल्वच्या. मग आपण काय करू बघा ट्वेल्वला या ठिकाणी कॉमन काढू. आता आपल्याला माहिती आहे की इथे ट्वेंटी फोर आहे तर ट्वेल्वला कशाने मल्टिप्लाय करू, टूने मल्टिप्लाय करू, ट्वेंटी फोर मिळते म्हणजे इथे टू येईल, प्लस ट्वेल्व तो ऑलरेडी कॉमन निघालेला आहे म्हणजे अंडर रूट टू. आता बघा हे ऑप्शनमध्ये आहे का, तर हो, ऑप्शन क्रमांक काय आहे या ठिकाणी फोर या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा या ठिकाणी आपल्याला करायचं काय असते की तुम्हाला एक या ठिकाणी ट्रिक्स सांगते बघा, लक्षात ठेवा की ज्या वेळेला आपल्याला जर या टाईपचा क्वेश्चन दिलेला असेल ना तर तुम्हाला समजावं याकरिता मी काय केलेलं आहे पूर्ण या ठिकाणी हायपोटेनियस काढून दाखवलेला आहे, पण तुम्हाला इतकं काही हायपोटेनियस काढत बसण्याची गरज नाही. जर तुम्हाला स्क्वेअर दिलेला असेल ना तर त्या ठिकाणी बघा स्क्वेअरची जितकी साईड दिलेली असते काय करायचं असते त्या ठिकाणी जेव्हा आपण डायगोनलची व्हॅल्यू त्या ठिकाणी काय करायची आपल्याला फाइंड आउट करायचं आहे तर त्याला फक्त काय करायचं असतो अंडर रूट टू अटॅच करायचा असतो. म्हणजे समजा बघा एखादी आपल्याला काय दिलेलं आहे या ठिकाणी स्क्वेअर दिलेला आहे, समजा काय होतं की स्क्वेअरची व्हॅल्यू किती दिली आहे म्हणजे स्क्वेअरच्या साईडची व्हॅल्यू एट दिलेली आहे, तर फोर साईड इक्वल असल्यामुळे प्रत्येकाची व्हॅल्यू किती येईल एट येईल. आणि जर तुम्हाला कोणी विचारलं की what is the value of diagonal of the given square तर काय करायचं या ठिकाणी बघा हा जो एट नंबर आहे हा जसाच्या तसा घ्यायचा, फक्त काय करायचं त्या ठिकाणी अंडर रूट टू त्याला अटॅच करायचं. हे समजावं याच्या खरेत मी तुम्हाला फक्त काय केलेले आहे प्रोसेस सांगितलेली आहे, पण बघा या प्रश्नाला तुम्ही काय करायचं त्या ठिकाणी हायपोटेनियस काढत असताना डायरेक्ट काय करू शकता व्हॅल्यू यूज करू शकता. आणि जेव्हा पेरीमीटर काढायचं आहे तर आपल्याला काय मिळालं आहे तीन साईडची व्हॅल्यू मिळालेली आहे, तिघांची टोटल केली की आपण काय करतो त्या ठिकाणी फायनल आन्सरपर्यंत पोहोचतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला क्वेश्चन नंबर एट सुद्धा समजलेला असेल. तर आपण काय करू आता या ठिकाणी पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आपण काय करू आता क्वेश्चन नंबर नाईन. बघा क्वेश्चन नंबर नाईन काय दिलेलं आहे या ठिकाणी, हां बघा क्वेश्चन नंबर नाईन काय म्हणत आहे की the perimeter of the square is equal to the perimeter of rectangle whose length is seventeen meter and breadth is eleven meter, find the area of the square. बघा हा जो प्रश्न आहे हा जवाहरलाल नवोदय विद्यालयाची जी परीक्षा होते तर दोन हजार चोवीस म्हणजे टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये विचारलेला प्रश्न आहे. परंतु क्वेश्चन हा मला काय वाटला त्या ठिकाणी इम्पॉर्टंट वाटला, तर त्यामुळे हा जो क्वेश्चन आहे मी तुम्हाला एक्सप्लेन करते, तुम्ही काय करायचं याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्या. कंडिशन काय दिलेली आहे बघा आणि काय काढायचं ह्या दोन्ही गोष्टी लक्षात घ्या. आपल्याला काय विचारलंय what is the area of the square. मग सगळ्यात पहिल्यांदा बघा आपण काय करू तर एरिया ऑफ स्क्वेअरचा फॉर्म्युला लिहू की काय असतं या ठिकाणी, तर area of square is equal to काय आहे या ठिकाणी साईड स्क्वेअर. आता बघा की आपल्याला जर area of square find out करायचं आहे तर आपल्याला साईडची व्हॅल्यू माहीत असणं गरजेचं आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला साईड दिलेली नाही. मग आपल्याला काय करावं लागेल, जो दिलेला डाटा आहे त्याचा यूज करत करत आपल्याला कुठे पोचावं लागेल त्या ठिकाणी साईडपर्यंत पोचावं लागेल. मग काय करू बघा आपण या ठिकाणी तर गिवन कंडिशन लिहू की त्यांचं म्हणणं काय आहे बघा की पेरीमीटर ऑफ स्क्वेअर हे कोणाचे इक्वल असते या ठिकाणी, तर पेरीमीटर ऑफ रेक्टँगलच्या इक्वल आहे. आता बघा आपल्याला पेरीमीटर आणि स्क्वेअर आणि पेरीमीटर ऑफ रेक्टँगल ह्या दोघांचे फॉर्म्युले माहीत असणं गरजेचे आहे. परत या ठिकाणी बघा रेक्टँगलशी रिलेटेड जो पेरीमीटर दि म्हणजे आपल्याला काय म्हटलेलं आहे की perimeter of the rectangle of length म्हणजे आपल्याला काय दिलेलं आहे परत बघा एलची व्हॅल्यू दिलेली आहे ती किती दिलेली आहे सेवन्टीन मीटर आणि बीची व्हॅल्यू दिलेली आहे ती किती दिलेली आहे आपल्याला या ठिकाणी इलेव्हन मीटर. काय करावं लागेल बघा तर पेरीमीटर ऑफ स्क्वेअरचा फॉर्म्युला लिहावा लागेल, तो काय आहे या ठिकाणी फोर इंटू साईड आणि पेरीमीटर ऑफ रेक्टँगलचा फॉर्म्युला लिहावा लागेल तो काय आहे या ठिकाणी टू एल प्लस बी. काय होतं बघा की फोर इंटू साईड आपल्याला एल आणि बीची व्हॅल्यू दिलेली आहे ती व्हॅल्यू काय करू आपण पुटअप करू. टू एलची व्हॅल्यू किती दिलेली आहे सेवन्टीन आणि बीची व्हॅल्यू किती दिलेली आहे या ठिकाणी इलेव्हन. मग फोर इंटू साईड बघा काय होते की four into side is equal to two, या दोघांना काय करावं लागेल ॲड करावं लागेल. तर काय होईल या ठिकाणी बघा मल्टिप्लाय बाय मल्टिप्लाय बाय किती येईल या ठिकाणी twenty eight. Four side is equal to two into twenty eight करायचं आहे बघा एट टू जा काय होईल sixteen, one carry two into two four plus one काय होईल या ठिकाणी फाईव्ह. म्हणजे या ठिकाणी साईडची व्हॅल्यू काढत असताना आपल्याला काय करावं लागेल फिफ्टी सिक्स हा मल्टिप्लायमध्ये याला डिवाइडमध्ये न्यावं लागेल म्हणजे काय होईल फोर वन जा फोर आणि परत काय होईल बघा फोर फोर जा सिक्स्टीन म्हणजे साईडची व्हॅल्यू आपल्याला किती मिळालेली आहे या ठिकाणी तर फोर्टीन मिळालेली आहे. आता काय होतंय बघा की दिलेली कंडिशन ज्या वेळेला आपण सॉर्ट आउट करतो तर आपल्याला साईडची व्हॅल्यू मिळते आणि काय होते या ठिकाणी आपल्याला विचारलं काय तर what is the value of area of square. तर एरिया ऑफ स्क्वेअरसाठी गरज कशाची होती आपल्याला तर साईडची. आता साईडची व्हॅल्यू मिळालेली आहे मग आपण काय करू या ठिकाणी पुटअप करू आणि त्याला काय करू सॉल्व्ह करू. काय होईल या ठिकाणी तर area of square is equal to side square आहे, साईड स्क्वेअर म्हणजे काय करावं लागेल फोर्टीनचा स्क्वेअर. आता फोर्टीनचा स्क्वेअर किती येतो वन नाईन्टी सिक्स. आता दिलेले ज्या सगळ्या बघा व्हॅल्यूज आहेत त्या मीटरमध्ये दिलेले आहे म्हणजे एरिया कशामध्ये येईल या ठिकाणी मीटर स्क्वेअर. बघा विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असेल या ठिकाणी तर ऑप्शन क्रमांक फर्स्ट. तुम्हाला समजलेला असेल हा प्रश्न. आपण आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया, क्वेश्चन नंबर टेन. हां बघा मी क्वेश्चन रीड करत आहे, काय म्हणत आहे या ठिकाणी तर find the perimeter of right angle triangle having hypotenuse thirteen centimetre and base five centimetre. आपल्याला काय करायचं आहे बघा की सगळ्यात पहिल्यांदा perimeter of right angle triangle काढायचं आहे. म्हणजे मी थोडंसं डायग्रामॅटिकली एक्सप्लेन करते. तर आपण काय करू बघा या ठिकाणी एक राईट अँगल ट्रायंगल ड्रॉ करू. राईट अँगल ट्रायंगल आहे म्हणजे याची व्हॅल्यू किती असेल त्या ठिकाणी नाईन्टी डिग्री. याला नेमिंग करू, हा पी, हा क्यू आणि हा आर. बघा या ठिकाणी काय होतं की ही जी पी क्यू आहे याला काय कन्सिडर करावं लागते आपल्याला या ठिकाणी हाईट कन्सिडर करावं लागते.
आणि ही जी क्यू आर असते याला काय कन्सिडर करतो आपण? बेस. आणि नाईन्टीच्या पुढची जी किंवा अपोजिट जी साईड असते याला काय कन्सिडर करतो आपण या ठिकाणी? हायपोटेनियस. हे लक्षात ठेवायचं. आता दिलेलं काय काय आहे आपल्याला? तर हायपोटेनियसची व्हॅल्यू दिलेली आहे. मग हायपोटेनियस किती दिलेलं आहे आपल्याला या ठिकाणी? तर थर्टीन सेंटीमीटर हायपोटेनियस दिलेला आहे. परत काय दिलेलं आहे? तर बेस दिलेला आहे. बेस किती दिलेला आहे आपल्याला? फाईव्ह सेंटीमीटर दिलेला आहे. बघा, म्हटलेलं काय की find the perimeter of right angle triangle. म्हणजे जोपर्यंत आपल्याला पी क्यूची व्हॅल्यू मिळणार नाही तोपर्यंत काय करू शकत नाही आपण? तर पेरिमीटर फाइंड आउट करू शकत नाही. आता गिवन ट्रायंगल हा काय आहे या ठिकाणी? राईट अँगल ट्रायंगल आहे. म्हणजे या कंडिशनमध्ये आपल्याला परत काय करायचं आहे? तर पायथागोरस थेरम अप्लाय करायची आहे. पायथागोरस थेरम काय म्हणते या ठिकाणी? तर आपण काय कन्सिडर करतो या ठिकाणी बघा की hypotenuse square is equal to काय असते या ठिकाणी? तर बेस स्क्वेअर प्लस काय घेतो आपण या ठिकाणी? तर हाईट स्क्वेअर. काय होईल बघा, दिलेले जे व्हॅल्यू आहे आपल्याला पुटअप करायचे आहे. हायपोटेनियसची व्हॅल्यू माहिती आहे, ती किती आहे? थर्टीन. म्हणजे आपण काय करू या ठिकाणी? Thirteen square. बेसची व्हॅल्यू किती दिलेली आहे? फाईव्ह. म्हणजे या ठिकाणी काय होईल? फाईव्ह स्क्वेअर प्लस काय होते बघा? Height square. आता याला सॉल्व्ह करावं लागेल की थर्टीनचा जो स्क्वेअर असतो तो किती असतो? One sixty nine is equal to फाईव्हचा square twenty five plus काय होईल या ठिकाणी? Height square. बघा काय करावं लागेल, हाईटची व्हॅल्यू काढायची आहे. मग हा जो अटॅच असलेला ट्वेंटी फाईव्ह आहे, साईड चेंज करू तर वन सिक्स्टीमधून आपल्याला काय करावं लागेल? म्हणजे one sixty nine minus twenty five. तर one sixty nine minus twenty five is equal to काय होते या ठिकाणी? Height square. आता या दोघांचं सबस्ट्रॅक्शन करू बघा, ते नाईन मायनस फाईव्ह किती होतं? Four. Six minus two four आणि वन is equal to काय दिलेले या ठिकाणी? Height square. आपल्याला हाईटची व्हॅल्यू पाहिजे आणि या ठिकाणी हाईट स्क्वेअर आहे, म्हणजे परत काय करावं लागेल? Taking square root on both side. म्हणजे काय होईल बघा, जेव्हा taking square root on both the side करतो तर डायरेक्टली काय होते त्या ठिकाणी? Square and square root cancel होतो आणि height is equal to under root one forty four. तर आपल्याला जी हाईटची व्हॅल्यू मिळते बघा, तर ती किती मिळते या ठिकाणी? तर ट्वेल्व. आता आपल्याला हाईट मिळालेलं आहे, आपल्याला बेस ऑलरेडी माहीत होतं, आपल्याला हायपोटेनियस ऑलरेडी माहीत होतं, आपल्याला काय मिळाली त्या ठिकाणी? हाईट मिळाली. ती किती मिळालेली या ठिकाणी? Twelve centimetre. आता पेरीमीटर काढत असताना आपल्याला काय करायचं? सम ऑफ the काय करू? All sides of a triangle. म्हणजे काय करावं लागेल? ट्वेल्व प्लस फाईव्ह प्लस काय करू आपण या ठिकाणी? थर्टीन. आता बघा, ट्वेल्व प्लस फाईव्ह किती होतं? सेवन्टीन. सेवन्टीन प्लस काय करू आपण या ठिकाणी? थर्टीन. तर three plus seven ten, one carry येईल, तर one plus one two, two plus one three. म्हणजे काय होते या ठिकाणी? तर perimeter of given right angle triangle तो किती येतो या ठिकाणी? तर थर्टी सेंटीमीटर. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्हाला मी काय केलेले आहे या व्हिडिओमध्ये पेरी पेरीमीटर या चॅप्टरचे पुढचे पाच प्रश्न काय केलेले या ठिकाणी एक्सप्लेन केलेले आहे. तर मी अशी आशा करते की हे प्रश्न तुम्हाला काय झालेले असेल त्या ठिकाणी समजलेले असेल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तुम्ही काय करा, तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त काय करा त्या ठिकाणी शेअर करा आणि बघा, आम्ही काय करणार आहोत या ठिकाणी, तर हे शिष्यवृत्ती परीक्षेला उपयोगी पडेल असे पुढे काही व्हिडिओ काय करू आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा काय करू लवकरात लवकर प्रयत्न करू. तरी तुम्ही या ठिकाणी पहिल्यांदा काय करायचं, हा पार्ट बघण्याच्या पूर्वी पार्ट नंबर फर्स्ट बघायचा आणि हा सेकंड पार्ट बघून काय करायचं या चॅप्टरला समजून घ्या आणि जास्तीत जास्त काय करायचं या ठिकाणी प्रश्नांचा सराव करायचा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये आणि नवीन टॉपिक घेऊन भेटूया. धन्यवाद.